दोन हजार पंचवीस रोजी आपल्यासोबत आहे तेथील शेतकरी आपले, आपले मागील खरीप हंगामात यांनीशे आठ ही व्हेरायटी त्यांच्या शेतात लागवड केली होती तर ही त्यांच्या शेतात कशी राहिली व त्यांना किती उत्पन्न मिळालं व त्यांनी त्या ते इनोवेज एकशे आठ या सोयाबीनचे कसे व्यवस्थापन केले त्याबद्दल प्रत्यक्षात त्यांच्याकडनं जाणून घेऊया नमस्कार काका नमस्कार तुमचा पूर्ण परिचय द्या माझं नाव सुरेश रामदास पवार राहणार ब्राह्मणवाडा तांडा तालुका आरंगी जिल्हा निवतमा हो तुम्ही मागल्या खरीप हंगामात इनवेज एकशे आठ व्हरायटी किती बॅग लावल्या होत्या पाच बॅग लावले हो दे? पाच बॅग लावले त्याचं उत्पन्न कसं काय उत्पन्न पन्नास क्विंटल झालं होतं सर एक दहा क्विंटल दहाच अव्हरेज आलो तर इनवेज एकशे आठ बद्दल काय सांगाल म्हणजे कशी व्हेरायटी आहे इनवेज एकशे आठ अशी ह्या व्हरायटी ही चांगली व्हेरायटी आहे बा तीन दाण्याची शेंग आहे हो पण त्याचं पूल असं पांढरा आहे व रोग येण्यासाठी प्रतिकार क्षमते चांगले चांगली प्रतिकार कुठल्याही प्रकारचा रोग आला नाही आणि तुम्ही पवार किती केल्या पवार दोन दोन पवार नाही हो जास्त म्हणजे आणि खत व्यवस्थापन खत व्यवस्थापन प्रयत्न त्याच वेळेस दिलेल्या समोरपास दिलं तुम्ही तुम्ही समाधानी आहात समाधानी आहे समाधानी आणि शेतकऱ्यांना काय सांगाल शेतकऱ्यांना तर इन्वेजे एकशे आठ शंभर टक्के लावा बा तुम्ही चांगली व्हेरायटी आहे पांढरगा फुल आहे बा वजनदार चमकदार दाना आहे पुढच्या वर्षी लावणार आहे तर धन्यवाद शेतकरी बंधूं तर पुढल्या वर्षी इनवेज एकशे आठ मिळत